जगाचा मालक तिथं बहिणीच्या रूपात गेला, चोखोबाच्या बायकोचं बाळंतपण केलं, नुसतं बाळंतपण नाही केलं, अठ्ठावीस दिवस पर्यंत चोखोबाच्या घरात कामधंदा केली माझ्या जगाच्या मालकानं. आता हे महिला मातांना कळेल, पुरुष मंडळींना कळणार नाही. मी जरी यांच्या काही गोष्टी जर मजाकमध्ये जास्त बोलून जात असेल, पण काही गोष्टी यांच्यामध्ये जी ताकद आहे ती आपल्यात नाही आहे. हा, यांना कळेल. रजस्वला स्त्रीला मंदिरात चार दिवस प्रवेश नाही, बरोबर आहे ना माया? हो, रजस्वला स्त्रीला चार दिवस मंदिरात प्रवेश नाही. पाहायला गेलं नास्तिक लोकांच्या नजरेनं जर बघायला गेलं तर दगडाची मूर्ती आहे, दगडाच्या मूर्तीच्या समोर रजस्वला स्त्रीला चार दिवस जायला चालत नाही. किती उदार अंतकरणाचा माझा पंढरीश पांडुरंग परमात्मा भक्ताच्या बायकोचं बाळंतपण करतो. किती उदार अंतकरणाचा देव आहे, किती उदार अंतकरणाचा, भक्ताच्या बायकोचं बाळंतपण करतो, इतक्या खालच्या लेव्हलचं काम करतो. साधकांना पटवलं, पर साधक म्हणताय जर केस जिंकायची असेल, कोर्टात जर केस असेल, ती जर जिंकायची असेल तर एका पुराव्यावर केस जिंकता येत नाही, मग कमीत कमी दोन तीन पुरावे पाहिजे. महाराज सांगतात ठीक आहे पुरावे देतो, पर भजन करा विठ्ठल
विठाला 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 विठ्ठल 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 विठ्ठल.
ऐका, भगवंत भक्ताच्यासाठी किती खालच्या लेवलचं काम करतो. एका ठिकाणी कृष्ण भगवंत आणि अर्जुन फिरत होते. काम्यकवनामध्ये फिरत असताना अर्जुनाच्या मनात आलं, जर इथं माझी पत्नी सुभद्रा राहिली असती तर, जर तरचा विषय बरं का, देवा अर्जुनाच्या मनात आलं, स्वतः भगवंताच्या सोबत असल्यावर काम्यकवनामध्ये फिरत होते. ज्या वनाचं नाव काम्यकवन आहे तिथं काम जागा होणारच आहे. हा, आणि काही काही जागेचा प्रभाव असतो, ज्या जागेवर आपण गेलो ना तिथलं वातावरण तयार होतं. काम्यकवन होतं. अर्जुन कृष्ण भगवंताच्या सोबत होते. अर्जुन फिरत असताना अर्जुनाच्या मनात आलं, जर का एवढं भारी वातावरण आहे आणि इथं जर का माझी सुभद्रा राहिली असती तर फिरायला किती आनंद आला असता. नुसतं मनातच विचार आला की इथं माझी सुभद्रा पाहिजे होती, पाहिजे होती एवढं म्हणल्याच्या नंतर सुभद्रा हजर झाली. अर्जुनानं बघितलं, सुभद्राला बघितलं आणि अर्जुन म्हणता, सुभद्रे अगं नुसतं मनात विचारच केला तोवर तू आलीस. सुभद्रा म्हणे मग तुम्ही बोलावं म्हणेशील लगेच येऊ म्हणे मी आते ना पोरेच नाही हिसाबे, आपने बुलाया और हम चले आए, बरोबर आहे ना? तुम्ही बोलवलं मी लगेच आली. तिथलं फिरणं झालं, तिथलं फिरणं झालं. आता दुसऱ्या दिवशी अर्जुन जेव्हा घरी जातात, घरी गेल्याच्या नंतर सुभद्रेनं पाण्याचा ग्लास भरून आणला. अर्जुनानं पाण्याच्या ग्लासाकडे हात केला, पण अर्जुनानं सुभद्रेकडे बघितलं आणि मुखातून वाक्य निघालं, म्हणले सुभद्रे कालच्या दिवशी जशी काम्यकवनामध्ये दिसत होती का तशी आज काय दिसना म्हणले तू. सुभद्रा म्हणे काल दिन काम्यकवन मध्ये दिकी राहतो तशी नाही दिकी राहनो म्हणे नाही, आणि काम्यकवन मा मी नाही होतो तुम्हाला सांगे कोण होते.
शंका जर काम्यकवनामध्ये मी नव्हती आणि तुम्ही सांगता तू माझ्यासोबत होती, मग मी नव्हती तर तुमच्या सोबत होती ती कोण? सुभद्रा बनवती आणि मी नाही होतून अर्जुन सांगे तूच होती, हाव दांगडो दोन्हीच ना. आणि तुमले सांगत बर का, शंका जर माणसाच्या मनात शिरली ना, शंका घुशी गई, चांगला चांगला नाता खराब होई जातस. शंका बोलती बोगस बर, या शंकान पायरे ना कितला का जीव राय ना नवरा बायकोना पार का त्या होई जायला शेतीस. शंका अजिबात घ्यायची नाही, लक्षपूर्वक आहे का, कारण शंका इथली खाली उतारस ना मानवले तुमले नुसतं दुःख. समजा मध्यान रात्र बा दोन अडीच वाजा लघवी लागणे, लघु शंका उठी घ्यात लघवी करीश नाही होणार, झोप नाही लागणार आणि मोबाईल मग थोडा तुम्ही टाइमपास करा ना, इंस्टाग्राम the किराणात, फेसबुक the किराणात किंवा व्हॉट्सअप दे किराणात, आणि ते देखता देखता आई मायना डोया उघडी जावं वो म्हणे माय एवढी रातले. तुम्ही फक्त सकाळी मग सांगा नाही तेवढं पाणी काढ दे ना अंगद्वाल, तिला सांगा ना ती कोण होती रातले दोन वाजाले. वो अक्का कोणी नाही होत, वो बहीण टाइमपास करा तो वो म्हणे चिडी. शंका एवढी खाली उतरवते माणसाला महाराज. आमचे जुने कीर्तनकार बाबा सांगायचे, शंका जर मनात शिरली ना माणूस लई खाली उतरतो. किती खाली उतरतो सांगू का? जय श्री राधे विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
साहेबांचे चिरंजीव हा आविष्कार दादासाहेब, तुमच्या यायच्या आधी मी बोलत होतो आणि पुन्हा तुम्ही माझ्या मनात अजून एक जागा करून गेले. मोठे ते असतात जे दुसऱ्याची इज्जत करतात. मला अजून आई बी माहीत नाही शे बरं का, या कोणता पार्टीना शेत काहीच नाही मायच्या, कारण राजकारण म्हणा रबी समजत नाही मला, मला उभाटी ना आकलान सवयशे, मला काही सुधरत नाही, पण मला संस्कार देखील सांगावं असं वाट ना. गादी टाकेले तरी सुद्धा साधा लोके बसेले त्यास मग बसले ना बरं का, या मायबापना संस्कार. आणि आमले ते चालू लगेच लगीन मग पंगत का चाले ना तरी सांगता का हो जवाई जेवणात नाही, मला कोणी सांगितलं नाही, तू खायले रे बुक्या बुक्या तरपडी जाशी रे, तू नका पुटीन पाटा बांधा घ्या, लोके जी जेवणे कर ना ते तो मला कोणी सांगितलं नाही तू का रे ओ काका. हा जुन्या बाया एक म्हण म्हणे, जुना म्हातारा सांगेत, एखादा माणूसले मान नाही बोलते अपेक्षा रास, माल मानान पाहिजे, माल बरं म्हणान पाहिजे. विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठ्ठल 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 विठ्ठल
आविष्कार दादासाहेब पुढे येऊन बसा, बसा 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 पुढे बसा. तुमच्यासाठीच केलेलं आहे ते. जर तुम्ही तिथं बसले नाही तर ते जागालाच चुकीचं वाटेल, म्हणून बसून घ्या. तुमच्यासाठी केलेलं आहे ते. जय श्री राधे. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
थोडा दोन मिनिटं अभंगाच्या बाहेर जातोय मी. डोक्यात आलं मामाश्री, डोक्यात विषय आला म्हणून सांगतो. एका ठिकाणी ना तुकोबारायांना भेटण्यासाठी नजराणा पाठवला शिवरायांनी. शिवरायांनी नजराणा पाठवला. तुकोबाराय मंदिरात भजन करत होते. घरी गेले तपास करत करत तुकोबारायांचं घर कुठे आहे म्हणून. एवढे मोठे संत आहेत म्हणल्यावर तपास करत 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 तुकोबारायांच्या घरापर्यंत पोहोचले. कोण्या माईला विचारलं तुको तुकाराम महाराज कुठं राहतात? त्या माईनं तिथूनच घर दाखवलं, तो तुक्या तिथं राहतो म्हणे. शिवरायांचे शिपाई गेले. गेल्याच्या नंतर तुकोबारायांना सांगितलं. तुकोबाराय आले भेटण्यासाठी, पण आलेले अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आहे. म्हणून तुकोबारायांना असं वाटलं माझ्याकडे काहीच नाही. ज्यांच्याकडे पासष्ट लाखाची जहागीर होती, लोकांना खर्च करून मोकळे झाले, आता काहीच नाही या. पण आलेल्या अतिथीला बसवायचं कुठं? तर तुकोबारायांनी कमरेला बांधायचं उपरणं असतं का, ते उपरणं काढलं आणि ते उपरणं टाकलं आणि सांगितलं, म्हणले याच्यावर बसा. तुकोबारायांनी उपरणं टाकला, हा त्यांचा मोठेपणा आहे. पण येणारे जे शिवरायांचे लोक होते ना, त्यांचा पण आदर बघा ना. त्यांनी सांगितलं, महाराज जे उपरणं तुम्ही कमरेला बांधतात, भगवंताची स्तुती करतात, त्या उपरणानं सुद्धा भगवंताचं नामचिंतन ऐकलेलं आहे, तर आम्ही त्याच्यावर कशाला बसू. म्हणजे काही काही लोकांचा मनाचा मोठेपणा असतो आणि आमचे आविष्कार दादासाहेबांनी तो दाखवलेला आहे. हां, खूप छान, मला समाधान वाटलं. मी पहिल्यांदा तुम्हाला पाहतोय, पण पाहिल्याच्या नंतर मन जिंकलं तुम्ही. असो, कुठं होतो आपण? कुठे होतो आपण? नऊ वाजा आठ येत ना मन महाराज. माणसाच्या मनात जर शंका शिरली ना, शंका माणसाला एवढी खाली उतरवते ना, इतकी खाली उतरवते. चांगली चांगली नाती खराब झाले हो शंकाच्या नादात. हो, जर नवरा बायको चांगले असतील, नुसतं पोरगी सहज मोबाईलमध्ये असेल आणि पोरानं बघून घेतलं तरी पण तो वाईट विचार करतो आणि लगेच घटस्फोट घेतो. या शंकानं चांगली नाती खराब केले तर महाराज. शंका कधी घ्यायची नाही. आमचे जुने कीर्तनकार नेहमी सांगायचे, शंकामुळे कितला सत्यानाश होत. एक भाऊ रस्ता तरी चाल राहता, चालता चालता पाय बरी घ्या, पुशीन पुढे निघ जावं पाहिलं होतं ना काका.
पण शंका घुशी गई या भाऊ ना मनमा चाली राहता पाय बरी घे पुशीन निघ जायला पाहिजे होतं, पण या ना मनमा शंका पाय भर ना भू हाव कसा ना होईन, गाय न शेण होईन, म्हैस न शेण होईन, बकरीने लेंड्या होतीन का आपलाच पराक्रम शेव, नुसतं पुशीन निघ जायला पाहिजे होतं. मला फक्त विनोद वजा करायचा, मला जो संदेश तुम्हाला द्यायचा आहे तो लक्षपूर्वक ऐका. पाय भरेले पुशीन निघ जायला पाहिजे, डोकाला ताण नाही लेवायला पाहिजे होतं, पण या ना मनमा शंका होणी पाय भरेले गाय न शेणे, बैल न शेणे, म्हैस न शेणे का बकऱ्याने लेंडीच न शेवू, आव भाऊनी भरेल पाय आत्मा लिहिली ना, आत्मा लिहिली ना बरं तटेत नाही राहू दे ना. ती शंका दूर करांसाठी हात भरेल तोंड लगू लय होणार नाकनी जोडे पोहोचाडले ना, आणि मग नाकनी जोडे लय ना तो याला समज ना ओ भो आई गाय म्हैस ना नाही रे आप्पा आव आपला पराक्रम रे भो, नुसतं दुईश नाही पुढे निघ जाता. इथला ताण वाढता का वाढता का इथला ताण? पण शंका घुसली ना मनामध्ये. आता तो म्हणे बापरे आता इथलं घाण वस्तू आपला अंगले लागे ना, आपण नाक नाक लागून पोहोचाडली ना, मग आपले पवित्र वाहनसाठी गंगा स्नान करणं पडीन. आता आव भाऊ सॉरी गावमा नाला बाहेर आणता गावना बाहेर नाला माग्या विठ्ठल विठ्ठल
हरी विठ्ठल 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 विठ्ठल.
गावना बाहेर नाला बाहेर आणता तो म्हणे आता हात पाय धुईले म्हणे, हात पाय धुई आणता हात पाय धुता धुता गुंड्या करायला पाणी लिहिणं, जे पाणी गुंड्या करायला लिहिणं त्यांना मग बात ना कंसा आपण ना त्यांना मन माको शंका वाडी गे अव कसा ना होईल. हा बाकीचले समज ना बाकीच ना डोकावर ते निंगे. आता बात ना कन घ्या म्हणे अव कसा ना होईल, मग आता जर बात ना कन चुकी ना होईल ते आता पापच होईना ना, शरीर अपवित्र झालं. मग आपल्याला पवित्र करून घ्यायचं असेल तर काय करावं लागेल? तीर्थक्षेत्रावर स्नान करावं लागेल. आता तीर्थक्षेत्राला स्नान करण्यासाठी निघाला, दर कोस दर मुक्काम चाल राहता. एका ठिकाणी असा अडकला, चार चार किलोमीटर अंतरावर पाणी नाही या, इकडे तिकडे पाणी शोधतोय, पाणी दिसत नाही. पण ऐन अरण्यामध्ये एक आजीमाई बसली होती कुटियामध्ये. याला असं वाटलं की आजीकडे जाऊयात, आजी आपल्याला पाणी देईल. आजीकडे आला, म्हणे आजी माय मला पेवाल पाणी भेटीन का? म्हणे भाऊ मी छोटीशी बाटली भरलेस म्हणे, दुपार लागून आहे पाणी पुरस. आता दुपार वय म्हणे घर जावा ना टाईम आहे, बाटली म्हणा पाणी सरी घे म्हणे भाऊ. म्हणे माडी माल जर पाणी भेटे ना म्हणा जीव निघ जाईन म्हणे, टेन्शन लिहू नको भाऊ म्हणे. अरे पाणी नाही शे पण म्हणा पाणी एक पर्याय आहे म्हणे. काय म्हणे? म्हण पिशी मा सोपारीन खडा आहे तोंडमा टाकले म्हणे भाऊ. सोपारीन खडा तोंडमा टाकले ना, दहा मिनटं पंधरा मिनटं गप्पा मारत उभा राह ना आजीन जोडे. आजी म्हणे काय रे भाऊ पंधरा मिनटं घ्यात म्हणे सोपारीन खडा फुटत नाही म्हणे. म्हणे भाऊ सहा महिना जाय पोट राहणं मागाई फुटत नाही, तू काय चाल चालू फुट जाय का मग? हे कशाचा परिणाम आहे? कशाचा परिणाम आहे? तुम्ही मनात शंका घेतली की माणूस खाली उतरत जातो, तसं सुभद्रा सांगत होती कालच्या दिवशी मी तुमच्या सोबत नव्हती, आणि अर्जुन म्हणत होते अगं तू कालच्या दिवशी माझ्यासोबत काम्यक वनामध्ये फिरत होती. दोघांचा प्रश्न आहे, दोघंही नकारात्मक आहे. मग आता अर्जुनाला राहवलं गेलं नाही, रागा रागात बायकोवर चालून गेला, म्हणजे सुभद्रेवर मारायला धावून गेले अर्जुन.
पत्नीवर मारायला धावून गेल्याच्या नंतर धर्मराजानं सांगितलं युधिष्ठिरनं, अर्जुना अरे बायकोवर हात उचलणं खऱ्या मर्दाचं काम नाही या, पत्नीवर हात उचलणं खऱ्या माणसाचं काम नाही, घबरा. अर्जुन जागीच थांबला. आणि खरं सांगतो, धर्मराजा जे जे सांगतात ना त्या नियमाचं पालन केलं पाहिजे. धर्मराजानं सांगितलं पत्नीवर हात उचलायचा नाही, तर कोणत्याच माणसानं बायकोवर हात उचलायचा नाही. तुम्हापैकी कोणतीच बहीण मार खायला नाही ना बहिणीसो? मला सांग द्या, मी याच ना काटा काढायला बसेल शे. कोणीच नाही ना? नाही ना? हा, सर्व पुरुषांना सांगतो पत्नीवर हात उचलणं योग्य नाही या. आणि बहिणी तुमले बी सांगत, तुम्ही बी जराशी शांतता लेत जाओ, काकू असवा त्या माराला मजबूर जाता, तवलगून कटका लावतीस तुम्ही. एक हात बाईल जर माणूस सांगत एक आज ना दिन थांबी जाय का बा मन मायना फोन येईल, मन मायन तब्येत खराब आहे आजच जासू ना. अरे आपले कपाशी निंदाला मजूर भेटेल शे, जेमतेम पंधरा वीस बाया भेटेल शे, ते निंदिले दोन दिन मग चालणे जायचो. नाही मला आजच जाणं शे, राग राग मा दोन चार कानपटा मा देस तरी मन माय बुचडा वाज एकच सांगत बाडाला पैसा दे द्या. त्या बी काय करते बहिणी, तुम्ही बी नाही ऐकतीत ना मग एक शब्दावर. धर्मराजानं सांगितलं अर्जुना पत्नीवर हात उचलणं योग्य नाही या. तुला वाटतंय ना तुझी बायको खोटं बोलायली, मग एक काम कर, ज्याची बहीण आहे त्याच्या स्वाधीन कर. कृष्ण भगवंताचा धावा केला, भगवंत आले, भगवंतानं पहिला प्रश्न अर्जुनाला केला, मला एवढ्या घाईघाई बोलवायचं कारण काय? अर्जुनानं सांगितलं, देवा कृष्णा अरे कालच्या दिवशी काम्यकवनामध्ये तुझी बहीण आणि आम्ही दोघं सोबत फिरत होतो, तुमची बहीण पण माझ्यासोबत होती आणि इथं आल्याच्या नंतर मी तिला सांगितलं की कालच्या दिवशी काम्यकवनामध्ये दिसत होती तशी आजच्या दिवशी दिसना म्हणले तू. तर ती म्हणते कालच्या दिवशी मी तुमच्या सोबत नव्हती, ही माझ्या सोबत फिरली आणि आजच्या दिवशी म्हणते की मी तुमच्या सोबत नव्हती. देवाला वाटलं ही कर्तबदारी आपली आहे, दोघांची चूक नाही आहे, चूक दोघांची नाही आहे, ही आपली चूक आहे. मग धर्मराजाही उभे आहेत, अर्जुनही उभे आहेत. कृष्ण भगवंतानं सुभद्रेचा हात धरला, घराच्या बाहेर केलं आणि स्वतः कृष्ण भगवंत आतमध्ये गेले. आणि गेल्याच्या नंतर सगळे बघत होते, सुभद्रेला घराच्या बाहेर केलं आणि कृष्ण भगवंत आतमध्ये गेले. तिकडनं सुभद्रेचं रूप धारण केलं आणि दुधाचा ग्लास घेऊन आले आणि अर्जुनाच्या समोर उभे आहेत आणि अर्जुनाला दूध द्यायला उभे आहेत. माझे भगवंत. अर्जुनाच्या डोळ्यात अश्रू, देवा काम्यकवनामध्ये फक्त मनात विचार आला रे की इथं माझी सुभद्रा पाहिजे होती. मनात विचार आला आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी माझ्या जगाच्या मालकानं माझ्यासाठी स्त्री रूपात यावं, माझ्या बायकोचं रूप धारण करावं आणि माझी इच्छा पूर्ण करावी. इतक्या खालच्या पातळीचं काम, इतक्या खालच्या पातळीचं काम फक्त तो एकच करू शकतो, जगाचा मालक पंढरीश पांडुरंग परमात्मा. आणि तशा देवाला शरण जायला तुकोबाराय सांगतात अभंगाच्या प्रथम चरणात.
साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज, साधावया साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज. साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज, साधावया भक्ती काज,
साध्या सोप्या भाषेमध्ये एक चरणाचा भावार्थ सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. वाजले किती? किती वाजले इथं? अकरा वाजे घ्यात ना, सरी घ्या ना मग आता, कारण तुमचा कीर्तनाचा टायमिंग होता नऊ ते अकरा. मला माहिती आहे मी पंधरा मिनटं लेट होईल, आई बी याद आहे मला. मग तुमचे महाकडे राहिले तर आता पंधरा मिनटं, पंधरा मिनटात सेवेला पूर्ण विराम असेल, चालेल ना? तुम्ही त्या असा किराणा जसं मी तुमले बिगरी चरणा सौदा कर टाका वावरेच ना. पंधरा मिनटं तुम्हाला मनकडे राहिले, काय करू पंधरा मिनटं बोलू का आवरू म्हणा.
मी तुमले मना प्रश्नावर ध्यान ठेवा, पंधरा मिनिटं बोलू का म्हणा आवरू असं सांग राहिलो मी. कितला मिनिटं बोलू असं नाही विचारेल मी तुमले. हा बोलू का? म्हणजे कसं आहे ना, मला दिवसाला दोन दोन तीन तीन कीर्तन आहेत. आज असं वाटलं आहे ना की आज वेळेवर कीर्तन सोड देऊ असं म्हणे इच्छा आहे, कारण तब्येत बी साथ देत नाही, वयमान देईन. काय करू मग, आवरू ना? मग तब्येत बरी नाही मावशी, तरी बी सांगू का असं? म्हणजे तुमनं म्हणणं असं आहे तू मरी का जात नाही पण कीर्तन पुरं सांगू. बेकार हुशार आहे तो लोके. तुम्ही दाढी काशील घेणार आहे म्हणे बिडी चेटार लेव दे, कठीण काम.